Audio Jungle.
सहा दिवस झाले, पण ठोस काहीच नाही मिळाले. जिवन झाडे हत्येप्रकरणी पोलिसांचे हात रिकामे. वणी यवतमाळ मार्गावर अठ्ठावीस एप्रिलच्या रात्री घडलेल्या चौकीदार हत्याकांडाच्या सहाव्या दिवशीही पोलिसांचे हात रिकामे आहे. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक अनिल बेहरानी यांच्यासह शिरपूर, मुकुटबन, मारेगाव येथील पोलीस अधिकारी मारेक्यांचा शोध घेण्यासाठी मदत करीत आहे. मात्र वृद्ध चौकीदाराचा खून करणारे मारेकरी अद्याप पोलीस तावडीतून बाहेर आहे. घटनेच्या मागे संभाव्य सर्व अगलतून पोलीस तपास करीत आहे.
वणी तालुक्याचे परसोनी फाट्याजवळील खिवनसरा यांच्या गोडाऊनची रखवाली करणाऱ्या जीवन झाडे या रखवालदाराची निर्घृण हत्या करण्यात आली. चोरीच्या चोरी करणारे चोरटे वणी शहरात सक्रिय झाले आहे. खरं तर खिवनसरा यांच्या गोडाऊनमध्ये सळंकींची चोरी करून तेथील चौकीदाराची हत्या करण्यात आली. अजून पकडण्यात पोलिसांना अपयश का येत आहे, असा देखील प्रश्न वणी शहरातून विचारला जात आहे. वणी शहर ही एक शांतताप्रिय शहर म्हणून या शहराची ओळख आहे. गेल्या काही महिन्यात वणी पोलीस स्टेशनला ठाणेदार अनिल बेहरानी यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र यांची नियुक्ती झाल्यानंतर वणी शहरात चोरट्यांनी डोके वर काढली आहे आणि मोठ्या प्रमाणात तंबाखू तस्करी देखील या वणी शहरात होत आहे. I P L सट्टा देखील मोठ्या जोरामध्ये सुरू असल्याची चर्चा वणी शहरात रंगत आहे. मात्र पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत का आहे, असा देखील प्रश्न आता वणी शहरातून विचारला जात आहे. Manoj Dawale, M G N news, Wani.